औसा तालुक्यातील जवळगा पोमादेवी येथील पोमादेवीच्या यात्रेस प्रारंभ. नमस्कार, एस पी न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. औसा तालुक्यातील पोमादेवी जवळगा येथील ग्रामदैवत असलेल्या पोमादेवीची यात्रा गेल्या शेकडो वर्षापासून साजरी केली जाते. पोमादेवी ही देवी नवसाला पावणारी देवी म्हणून जिल्हाभर परिचित असलेलं पोमादेवीचं मंदिर असून पोमादेवीची यात्रा दरवर्षी चैत्र महिन्यात हनुमान जन्मोत्सवाचे औचित्य साधून यात्रा होते. जवळगा पोमादेवी गावासह परिसरातील भाविक मोठ्या श्रद्धेने देवीची पूजा व मनोभावे सेवा करतात. पोमादेवी देवी ही नवसाला पावणारी देवी म्हणूनही परिचित असून या गावातील लेकमाता पोमादेवीच्या यात्रेला आवर्जून उपस्थित राहतात. तसेच पोमादेवी देवीची यात्रेचं मुख्य आकर्षण म्हणजे या पोमादेवी जवळगा गावात रंगणारा कुस्त्याचा फड. जवळगा येथे संबंध महाराष्ट्रातून मल्ल कुस्तीपटू येऊन आपल्या कुस्तीचे अनेकांचे मन जिंकतात. यावेळी जवळगा गावची ग्रामपंचायत व ग्रामस्थांची उपस्थिती असते.
बालाजी विश्वनाथ काळे महाराज, पोमादेवी जवळगा, जे आमच्या गावचं कुलदैवत, ग्रामदैवत पोमादेवी माता, ज्या जिची यात्रा चैत्रशुद्ध पौर्णिमेला भरते, जी देवी आमच्या गावचं पूर्ण श्रद्धास्थान आहे. गावचंच नसून पूर्ण कागदपत्री जर पाहिलं तर जवळगा पोमादेवी या नावानं ओळखलं जातं. म्हणजे देवीमुळं आमच्या गावाची ओळख आहे. कागदपत्री पूर्ण सरकारी दरबारी सुद्धा या देवीच्या नावावर आमचं गाव ओळखलं जातं. ज्या देवीचा वरदहस्त आमच्या गावावर आहे आणि त्यामुळं आमचं गाव सुजलाम सुफलाम या देवीच्या आशीर्वादामुळं अत्यंत सुखी समाधानाने आणि जातीय सलोख्यानं नांदतं, अशी या देवीची कृपा आमच्या सर्व ग्रामस्थावर आहे. आणि या देवीवर श्रद्धा आमच्या गावची तर आहेच, परंतु या पंचक्रोशीतील असणारे जे गाव आहेत त्याही गावचं गावच्या सर्व भाविकांचं श्रद्धास्थान असणारं हे पोमादेवी माता, जिच्यावर जी देवी नवसाला पावणारी आहे, भोळ्या भाविकानं बोललेल्या नवसाला बरोबर पावणारी असं या भाविकांचं श्रद्धास्थान आहे, जिची यात्रा परंपरेनं चालत आलेली आहे. आमच्या गावच्या पूर्वजांनी भयंकर दुर्मिळ असा योग साधलेला आहे. हा दिवस म्हणजे हनुमान जयंतीचाही आणि देवीच्या उत्सवाचाही असा हा दुग्ध शर्करा योग आमच्या पूर्वजांनी घालून दिलेला आहे आणि तो आम्ही आताही परंपरेनं तो चालवत आहोत. आज अशा आमच्या गावच्या लेकी असणाऱ्या या बाहेर गावामध्ये दिलेल्या आहेत, त्या दीपावलीला येण्यास तयार होत नाहीत, परंतु यात्रेला मात्र आवर्जून हजर राहतात. कसलंही आपल्या मागं पाठीमागं काम असलं तरी मुली, सर्व गावच्या मुली या यात्रेला हजर राहतात, आपापल्या परीनं आपला नवस फेडतात. अशी ही देवी, या देवीची कृपा आमच्या गावावर आहे आणि त्याच्यामुळंही गाव अतिशय सलोख्यानं नांदू लागलेलं आहे. आमची देवी हे नवसाला पावणारी देवी आहे आणि या पंचक्रोशीतील भाविक हे नवस फेडण्यासाठी येतात, कारण आज चैत्र शुद्ध पौर्णिमा आणि हनुमंत जे हनुमान जन्मोत्सव असा हा दुहेरी योग आहे आणि जे आज यात्रेला प्रारंभ झालेला आहे आणि पूर्वांपार चालत आलेला उद्या कुस्त्याचा फड असतो, यामध्ये नामांकित पैलवान येतात आणि त्या पैलवानाची त्या ठिकाणी मानधनी तशाच पद्धतीनं आम्हा ग्रामस्थातर्फे दिलं जातं. प्रत्येकाची त्या पैलवानाची योग्यता पाहून त्याप्रमाणे मानधनी त्या ठिकाणी दिलं जातं. असे असंख्य लहान थोर असणारे मल्ल या कुस्तीच्या फडामध्ये येतात. या पंचक्रोशीमध्ये आमचा या पोमादेवी जवळगा येथील हा कुस्त्याचा फड अतिशय गाजलेला आणि नावाजलेला आहे, म्हणून दूरदूरचे पैलवान या कुस्तीच्या फडाला हजर राहतात आणि आपले त्या ठिकाणी कला, कुस्तीची कला या.
एस पी न्यूज चाकूरसाठी औसा प्रतिनिधी जीवन जाधव. अशाच नवीन बातम्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा एस पी न्यूज चाकूर या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.